हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आता आज आपण व्हाईट फॉरेस्ट केक पाहणार आहोत, ते पण घरच्या घरी प्रेमिक्सचा केक कसा बनवायचा, केक बनवण्यासाठी क्लासेस करायची गरज आहे का, केक कसा बनवला आहे, किती प्रमाण घेतलं आहे, फ्लावर कसे बनवले आहे, पूर्ण डिटेल तुम्हाला सांगणार आहे. केकचं सामान कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं, केक शिकलं तर एक केक केवढ्याला द्यायचा, पूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. तर हे प्रेमिक्स घेतलं तर हे केकाचं प्रेमिक्स आहे. तर जे आपण दुकानात केक आणतो तेच केक पण असे या प्रेमिक्सचेच असतात. तर 2 वाटी प्रेमिक्स घेतला आहे, कारण की आपण अर्धा किलोचा केक बनवणार आहोत. त्या वाटी त्यामध्ये मी पोहे खायचे 3 चम्मच तेल टाकलं आणि यामध्ये आता हे थोडंसं व्हॅनिला इसेन्स एवढंच टाकायचं आहे. आता यामध्ये 2 वाटी आपण प्रेमिक्स घेतलं तर 1 वाटी आपल्याला त्याच वाटीच्या साहाय्याने 1 वाटी पाणी घालायचं आहे. आता आपल्याला कंटिन्यू हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, याच्या गुठल्या वगैरे नाही राहायला पाहिजे. तर 2 वाटी प्रेमिक्स घेतलं तर 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे, जे प्रेमिक्स आहे त्याच्या अर्ध घ्यायचं. आता हे बघा, हे मिश्रण जे आहे असं फेटून घेतलं मी, याच्यामध्ये काहीच गुठल्या वगैरे काही दिसत नाही आहे. आपल्याला असंच पाहिजे. आजचा व्हिडिओ जे लोक ज्यांना केक अजिबात येत नाही या जे शिकत आहे प्रीमिक्सचा केक कसा बनवायचा तर त्याच्यासाठी आहे. तर जे न्यू असेल तर प्लीज काही गलत कमेंट करू जा नका, म्हणजे की याच्यापेक्षा आम्ही चांगलं बनवतो की काही, त्याच्यासाठीच बनवलं आहे. मी पण एवढी एक्सपर्ट नाही आहे. आता एक केकचं भांडं घेतलं मी आणि त्याला थोडंसं असं तेल लावून घेतलं. आता एक बटर पेपर मी कट करून घेतला. पहिले जे भांडं आहे त्याच्यावरती ठेवलं आणि पेनाच्या साहाय्याने असं गोल आखून घेतलं आणि कैचीने कट करून घेतलं. आता पूर्ण हे मिश्रण आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता टाकलं की आपल्याला थोडंसं असं हे टॅप टॅप करून घ्यायचं आहे. आता पहिलेच गॅसवरती मी 10 मिनिटं पहिलेच पातेलं गरम करायसाठी ठेवलं आणि त्यामध्ये असं स्टँड ठेवलं. आता आपल्याला गॅस कम करून घ्यायचा आहे आणि हे भांडं यामध्ये ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. 30 नाही तर 35 मिनिटं मध्यम गॅसवरती हे शिजू द्यायचं आहे. आता केक बनवण्यासाठी तर मी ही इकोट्रो ही क्रीम वापरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. आता हे 1 वाटी घेते. तर ही जी क्रीम आहे हे घेणं झालं की जसं व्यवस्थित स्टॅपलरनं पॅक करायचं आणि फ्रीजरमध्ये ठेवायची, खराब होत नाही, बरेच दिवस टिकते. आता मी मशीन घेतली आणि हे हिला अशी फेटून घेतली. आता फेटून घेतली आहे. आता ही जी क्रीम आहे अशी पातेलं उलटं करून बघायचं की वितळली नाही पाहिजे आणि लगेच ते फ्रीजमध्ये तुम्ही ठेवायचं. तुम्हाला लगेच केक बनवायचं असलं तर लगेच बनवून घ्यायचं. आता मी अर्धी क्रीम वेगळ्या पातेल्यामध्ये काढली आणि त्यामध्ये मी थोडासा सुका हा पिंक कलर टाकला, लाल कलर. तर थोडासा कसं टाकायचा, आपल्याला जे फ्लावर आहे ते पिंक बनवायचे आहेत. तुम्हाला वाटलं लाल कलर टाकायचा असला तर जास्त टाकू शकता. तर माकडे मी सुका घेतला, तुम्ही लिक्विड कलर पण घेऊ शकता. आता हे अशी फेटून घेतली मी. हे बघा, जास्त लाल फ्लावर बनवायचे असले तर कलर जो आहे तो थोडासा जास्त घ्यायचा. आता हे मोठं चॉकलेट घेतलं मी, याला असं चाकूनी असं बारीक करून घेते म्हणजे लवकर वितळीन. असे तुकडे करून घेतले की थोडा टाईम लागते गॅसवरती वितळायला, तर मी असं बारीक करून घेतलं. आता 35 मिनिटं झाले आहे. जो केक आहे आपला तो मस्त असा फुगला आहे. तर एक चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने बघा हे असं चेक करायचं, या चम्मच घ्यायचा, असं चेक करायचं की मी आता त्याला खाली उतरून थोडा वेळ आपण याला थंड व्हायसाठी ठेवूया, तोपर्यंत दुसरी तयार करू. तर दूध घेतलं मी गरम करून 2 कप. आता हे थोडंसं थंड न होता आपल्याला या गरम दुधामध्येच हे जे चॉकलेट आहे हे टाकायचं आहे, म्हणजे लवकर वितळी. हे पूर्ण देते टाकून आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि हे थंड झाले की तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे ते घट्ट होऊन जाईल. आता जे केक आहे आपला तो मस्त असा थंड झाला आहे, याला असं काढून घेते. आता केकच्या टेबलावर ठेवते आणि हा जो बटर पेपर आहे हा काढून घेते. आता हे बघा, मस्त असा हा केक झाला आहे अर्धा किलोचा. हे बघा, आता आपण याला कट करून घेऊया. तर चाकून कट केला तर खालीवर लेअर होती, तर एक सुईचा धागा घ्यायचा आपला. आणि ही ट्रिक एकदम बेस्ट आहे, तुम्ही नक्की घरी वापरून बघा. आणि धाग्याच्या सहाय्याने याचे हे लेअर कट करून घेऊ शकता तुम्ही.
काहीच वेळ लागत नाही, एकदम पटकन कट कट केल्या जातात. जी न्यू लोक राहतात त्यांनी ते करायलाच पाहिजे असं. आता हे बघा, छान असा जाळीदार एक लेअर कट करून घेतली. आता आपण दुसरी रसमलाई केक, गव्हाच्या पिठाचा केक या रव्याचा केक बनवला आहे मी, त्याचे व्हिडिओ पण अपलोड केले आहेत. तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता. चहाच्या पातेल्यात मस्त केक बनवला आहे रव्याचा. आता हे दुसरी लेअर पण कट करून घेतली. आता तिन्ही लेअर हे कट करून घेतले आहेत केकच्या. आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी जाळी पडली आहे. आता हे तुमच्याकडे हे असं केक बनवायचं नसेल तर तुम्ही जे पुष्ट आहे आपलं ते कट करून घ्यायचं, त्याच्यावरती पण केक बनवू शकता. मी ते पण वापरते केव्हा केव्हा, माझ्याकडे हे नसलं की. आता थोडी याला क्रीम लावून घेतली आणि त्याच्यावरती आपल्याला एक लेअर ठेवायचं. आता थोडंसं साखर आणि पाणी, पहिलेच मी असं थोडंसं वितळून घेतली साखर. आता हे गोड पाणी आपल्याला याच्यावरती टाकायचं आहे, पूर्ण याच्यावर व्यवस्थित टाकून घेऊ. आता याच्यावरती आपल्याला क्रीम लावायची आहे. माझ्या घरामध्ये पोरांना जास्त क्रीम आवडत नाही, तर मी थोडा क्रीमचा कमच वापर करते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लई लावू शकता, पण काय होते की क्रीम पोरं साईडला काढून घेता मुलं आणि केक केक खाता आणि क्रीम पडू देता, म्हणून मी थोडा कमच वापर करते. आता याच्यावरती जे चॉकलेट आहे आपलं ते टाकायचं. तुम्हाला मी थोडं कमी वापर केला तर तुम्ही भरपूर असं चॉकलेट टाकू शकता, नाहीतर चॉको चिप्स चॉकलेट राहता ते पण तुम्ही याच्यावरती ते पण टाकू शकता. आता हे दुसरी लेअर, आता याच्यावरती बी हे थोडं गोड पाणी साखरचं पूर्ण व्यवस्थित असं पसरून घ्यायचं, म्हणजे केक जो आहे तो छान असा गोड होते. आता याच्यावरती क्रीम, आता हे पण व्यवस्थित अशी पसरून घ्यायची. तुम्ही ना अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. आता याच्यावरती थोडं चॉकलेट, तर मोबाईलमध्ये ब्लर येऊन गेला, माझं लक्षही नव्हतं, मी केक बनवत होते आणि हे केव्हा आलं माझं काही ध्यानच नव्हतं. मग नंतर लक्षात गेलं, म्हटलं चला आता जाऊ दे, काही हरकत नाही. आता हे दुसरी लेअर बी ठेवली मी आणि त्याच्यावरती गोड पाणी टाकलं आणि क्रीम पण लावली. आता हे क्रीम जे आहे हे व्यवस्थित आपल्याला ह्याची पसरून घ्यायची आहे. आतमध्ये थोडीशी क्रीम कमी लावली तरी चालेल, पण हे वरच्या साईडनं थोडीशी क्रीम लावाच लागते, थोडीशी फिनिशिंग येऊन जाते. तर हे आता क्रीमनी व्यवस्थित हे सेट करून घेते याला. आता हे बघा, व्यवस्थित हे क्रीम लावून घेतली मी. तुम्हाला वाटलं तर हा थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आता ही जी क्रीम आहे हे आपल्याला थोडीशी याच्या गोल साईजनं लावून घेते मी, म्हणजे पिंक कलर जे याला फ्लावर करणार आहे तर हे थोडीशी खालच्या साईडनं थोडी पिंक पिंक दिसायला पाहिजे, तर थोडी लावून घेते. व्यवस्थित लावून घेते. नाही बी लावली तरी तुम्ही चालेल, असंच ठेवलं तरी चालेल. आता हे क्रीम व्यवस्थित अशी लावून घेतली मी. आता आपण याच्यावरती फ्लावर बनवूया. तर हा थोडासा पिंक कलर फिका वाटत होता मला, तर आणखी मी त्यामध्ये थोडासा फूड कलर हा टाकला आणि हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आपल्याला याच्यावरती गुलाबाचे फुलं बनवायचं आहे. तर हे पायपिंग बॅग घेतली मी आणि यामध्ये मी गुलाबाचं फुलाचं जे नोझल आहे ते टाकून घेतलं. आता यामध्ये आपल्याला क्रीम टाकायची आहे. आता जे गुलाबाचे फुलं आहे ते कशी प्रॅक्टिस करायची, तर ते स्टीलचं असं गुलाबाच्या फुलाचं हे भांडं घेतलं, याच्यावरती आपल्याला 1-2 वेळा बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही 1-2 वेळा याची प्रॅक्टिस करून घ्यायची, पण तुम्ही एक वेळाही गुलाबाच्या फुलाची प्रॅक्टिस करसाल तर दुसऱ्या वेळा तुम्हाला हे येऊन जाईल. आता हे बघा, हे असं करून घ्यायचं.
तर एक फ्लावर तुम्हाला बनवून दाखवते मी एक दोन. जास्त फ्लावर पूर्ण बनवून दाखवले तर व्हिडिओ खूप लंबा होऊन जाते आणि मग कोणी बघत नाही, जास्त व्ह्यूज येत नाही आणि मी पूर्ण माहिती देत राहते आणि मग माझ्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत नाही. तर मग मी थोडासा आता लहानच व्हिडिओ बनवायचे प्रयत्न करेल. आता हे फ्लावर तुम्हाला एक बनवून दाखवते, एक नाही तर दोन असंच बनवून घ्यायचे. एक दोन वेळा प्रॅक्टिस करताना तर येऊन जातील तुम्हाला हे असे फ्लावर. आता हे बघा झालं बी. आता हे आपण कैची घेऊ आणि कैचीच्या साहाय्याने हे वरती ठेवू. अजून बघते थोडंसं मोठं करायचा प्रयत्न करते. काही एक दोन आपण असं मोठं करू आणि एक दोन छोटं करू, म्हणजे थोडे थोडे लहान काही मोठे जरा छान दिसतील. झालं आहे. कैची घेते, या कैचीनं असं उचलून छान आपल्याला हे वरती ठेवायचं आहे. आता हे दोन फ्लावर बनवून घेतले. आता यामध्ये आणखी थोडासा मी हा फूड कलर टाकला आणि हा व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. जे क्रीम आहे ते पण पातळ होत आहे माझी, कारण की बराच टाईम झाले मी बाहेर काढलेला आहे ते. आणि हे थोडासा असा डार्क कलरचा हे एक फ्लावर बनवून घेते. तुम्हाला रसमलाईचा केक बनवायचा असेल तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आता हे तिसरं पण फुल बनवून घेतलं, आता हे पण ठेवते. आता याच्यापेक्षा आपल्याला एक छोटं करायचं आहे चौथं फुल. आता हे बनवून घेतलं मस्त, आता हे ठेवते. कपडेसोबत जे कार्ड राहते, जे लेबर राहते ते घ्यायचं आणि असं कैचीनं डिझाईन करून घ्यायची, म्हणजे विकत आणायची तुम्हाला गरज नाही. केकला जे साईडनं अशी डिझाईन करता आपण ते त्यासाठी हे वापरले जाते. आता मी या केकला मी याच्यासाठी लावत नाही, कारण की मी याला पिंक कलर लावला आहे. तर तुम्हाला सांगते, तुम्हाला बनवायचं असेल तर कोणताही केक ते डिझाईन करण्यासाठी. आता बराच टाईम झाली, क्रीम बी माझी थोडी पातळ झाली आहे आणि ही क्रीम जी आहे एका पायपिंग बॅगमध्ये घेतली मी, जेवढी उरलेली होती ते, आणि साईडला अशी डिझाईन करून घेते. एकदम सिंपल तरीकेने हा केक बनवला आहे. डिझाईन पण एवढी कठीण नाही आहे आणि साध्या सिंपल तरीकेने. मला पण एवढा एकदम भरलेल्या डिझाईनचे केक येत नाही, पण असे सिंपल सिंपल येतात, तेच मी व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला आणखी केकचे व्हिडिओ बनायचं असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. रव्याचा केक आहे, गव्हाच्या पिठाचा पण आहे, रसमलाई पण आहे आणि बिस्किटाचा पण केक बनवला आहे मी. बिस्किटपासून असा केक कसा बनवायचा ते त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर बघू शकता. तर तुम्ही ही जे क्रीम वगैरे आहे, जसं आपण केक वापरतो, हिला व्यवस्थित ठेवायचं, फ्रीझरमध्ये ठेवायचं, पॅक करून आणि स्टॅपलरनं 2, 3, 4 महिने ते खराब होत नाही. बाहेर ठेवसान तर खराब होईल. प्रीमिक्स जे आहे ते पण आणलं विकत की व्यवस्थित पॅक करून ठेवायचं, नाहीतर त्याच्यामध्ये बारीक अळा पडून जातात जास्त दिवस झाले की. तर हे झालं आहे हा साधा भोळा केक कसा बनवला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पण एवढे एक्सपर्ट नाही आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक.